आपल्याला एक्स ची किंमत टाकायची आहे आणि आपल्याला हे बघायचं आहे की दिलेली एक्स या चलाची किंमत त्या समीकरणाची उकल आहे किंवा नाही. ठीक आहे, मग समीकरणामध्ये किंमत टाकायची आहे, परत खाली लिहायचं दोन एक्स चा वर्ग वजा सात एक्स अधिक सहा बरोबर शून्य. दोन गुणिला एक्सच्या जागी काय लिहायचं आपल्याला
तीन छेद दोन
तीन छेद दोन त्याचा
दोन.
वर्ग
वर्ग वजा सात गुणिला एक्स ची किंमत तीन
गुणिला तीन छेद
तीन छेद दोन.
छेद दोन अधिक सहा बरोबर शून्य.
दोन अधिक सहा बरोबर शून्य.
दोन गुणिला तीनाचा वर्ग नऊ, दोनाचा वर्ग चार वजा सात त्रिक एकवीस भागीला दोन अधिक सहा बरोबर शून्य. आता इथं काय होईल, बे एक बे, बे दुने चार, म्हणजे इथं काय राहील नऊ छेद दोन, बे दुने चार. ठीक आहे, वजा एकवीस छेद दोन अधिक सहा बरोबर शून्य. छेद समान आहे म्हणून आपण वरच्यांची वजाबाकी करू शकतो. नऊ मधनं एकवीस जाणार नाही, एकवीस मधनं नऊ गेले बारा,
बारा.
दोघांपैकी छेदामध्ये एक, त्याला मोठ्या संख्येचं चिन्ह मिळेल वजा, अधिक सहा बरोबर शून्य. बारा जर बाराला जर दोनने भाग दिलं तर बे सक बारा, बे सक बारा, ऋणचिन्ह मिळेल अधिक सहा बरोबर शून्य. सहा मधून सहा वजा केले तर शून्य येणार आणि इकडच्या बाजूला पण शून्य. म्हणजे समीकरणा बघा, समीकरणाच्या दोन्ही बाजूंना सारख्या किमती आलेल्या आहेत, त्यामुळे एक्स या चलाची जी किंमत आपण टाकलेली आहे त्या किमतीने या समीकरणाचं समाधान झालेलं आहे. म्हणून दिलेली ही जी किंमत आहे ती या समीकरणाची उकल आहे.